माझे नाव श्रीजा मनीषा रविकांत करंजे मी बालवाटिकातील मोगली वर्गामध्ये शिकते मी तुमच्या समोर सव्वीस जानेवारीच भाषण साजरे करत आहे भारत जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश भारत साजरा करतो आपला सत्याहत्तर प्रजासत्ताक दिन कसा लोकसंख्या जवळपास दीडशे करोड राज्य एकोणतीस बोलीभाषा एक हजार सहाशे अठरा जाती जमाती सहा हजार चारशे सहा प्रमुख धर्म आणि साजरा करणारा असलेला देश भारत आकडे जरा मागे पुढे असू शकतात लहान आकडे नाही मला समजून घ्या भारताची लोकशाही ज्या गोष्टीवर अवलंबून आहे ती गोष्ट म्हणजेच भारतीय राज्यघटना कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया भारताची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशाची सर्वात मोठी राज्यघटना बोलायचं आता राज्यघटनावर बोला कशी बनली हे महत्वाचं आहे पण त्याआधी आपण थोडं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस च्या अगोदर इंग्रज आपल्या हत्या विचारत असतील एवढा मोठा देश एवढी मोठी लोकसंख्या आम्ही भरवतो पण राज्य केला ना तुमच्या भारतावर कारण तुम्ही आधीच जातीपाती धर्मात क्रांती वादामध्ये अडकून पडला होता उलट आम्ही आलो तुम्हाला नियम मिळालं कडक नियम कडक काय दे कडक शिक्षा कडक शिक्षा कोणी दिली आम्हीच ना मग थोडाफार कंडोला आमच्यावर ठेवला तर काय बिघडलेलं काय राज सुखदेव काय आदरणीय भगतिंग बरोबर बोलते ना आम्ही बरोबर ना टिळक स्वराज हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच मैं रे ले दूंगी सुभाष चंद्र बोस तुम मुझे खून मैं तुम्हें आजादी दूंगा चंद्रशेखर आजाद दुश्मन की गोलियों का सामना हम करेंगे आजाद है आजाद रहेंगे अशफकुल्ला खान खून से खेलेंगे होली गर्वतन मुश्किल में है सरजी ने नायडू मंगल पांडे बराबर ना आता मितल खूप स्वातंत्र्य स्वतंत्र करत होता ना घ्या तुमचं स्वतंत्र पण एवढ्या मोठा देश संभाळता येईल का तुम्हाला राज्य घटना बनवली की नाही आम्ही पण इंग्रज विसरले भारतात टॅलेंटची कमतरता आधीपासूनच नव्हती आता भारताच्या फाळणीनंतर दोनशे नव्याण्णव सदस्यांची समिती निर्माण झाली आणि नि समितीचे अध्यक्ष झाले न्यायशासन अर्थशासन राजकारणी समाज सुधारक विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच आपले बाबासाहेब आंबेडकर गुंतागुंतीच्या प्रक्रियेतून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसानंतर निर्माण झाले बलाढ्य लोकशाही भारताचे संविधान भारतीय राज्य घटना खूप परिश्रम लागले बरे का सास थुंकती गई नब्जे जमती गई फिर भी बढ़ते कदम कोना सर सर हमारे तो नहीं का हमने ना दिया भारतीय सैन्याला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या कामगार वर्गाला सर्व पुरुष महिलांना माझ्या मित्र मैत्रिणींना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खुँ, खूप शुभेच्छा चुँ जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान